जालना ते जळगाव रेल्वे मार्गाच्या प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या अनुषंगाने आयोजित बैठकीत आज जिल्हाधिकारी जालना व रेल्वे अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली. रेल्वे बोर्डाने जालना ते जळगावपर्यंत अजिंठा लेणी रेल्वे कनेक्टिव्हिटी 174 किलोमीटर प्रकल्पास मंजुरी दिली आहे. त्या अनुषंगाने गावनिहाय भूसंपादन अधिकारी यांचे नामांकन जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांना प्राप्त झाले असून त्यासाठी भूसंपादन सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. जालना ते जळगाव रेल्वे मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. जालना ते जळगाव 174 किलोमीटर या प्रकल्पास भूसंपादनाच्या प्रगतीबाबत आणि या रेल्वे मार्गाच्या संदर्भात कामाचे स्वरूप व इतर बाबतीत भेट घेऊन सविस्तर चर्चा झाली. यावेळी जालन्याचे जिल्हाधिकारी, रेल्वेचे अधिकारी व भूमिलेख विभागाचे अधिकारी व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी BK Dasa.